श्री साईबाबा प्रार्थना. ऐसा येई बा साई दिगंबरा, अक्षय रूप अवतारा, सर्वही व्यापक तू श्रुतिसारा, अनुसया त्रिकुमारा, बाबा येई बा. काशी स्नान जप प्रतिदिवशी, कोल्हापूर भिक्षेसी, निर्मल नदी तुंगा जलप्राशी, निद्रा माहूर देशी, ऐसा येई बा. झोळी लोंबतसे वामकरी, त्रिशूल डमरुधारी, भक्ता वरद सदा सुखकारी, देशील मुक्तीचारी, ऐसा येई बा. पायी पादुका जपमाला, कमंडलू मृगछाला, धारण करिशी बा. नागजटा मुकुट शोभतो माथा, ऐसा येई बा. तत्पर तुझ्या या जे ध्यानी, अक्षय त्यांचे सदनी लक्ष्मी वास करी. दिन रजनी रक्षिसी संकट वारुनी, ऐसा येई बा. या परी ध्यान तुझे गुरुराया, दृश्य करी नयनाया, पूर्णानंद सुखे ही काया, लाविसी हरिगुण गाया, ऐसा येई बा, ऐसा येई बा, ऐसा येई बा. साईनाथ महाराज की जय. राजाधिराज योगीराज सच्चिदानंद स्वामी सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
साईबाबांना त्यांच्या भक्तांनी अनेकदा दिगंबर असं म्हणून संबोधले आहे. दिगंबर याचा अर्थ वस्त्ररहित है ना, किंवा ज्याचा अर्थ आकाशवस्त्र होतो असा आहे. तर ऐसा येईबा या वाक्यात साईबाबांना भक्तांनी त्यांच्या मदतीसाठी आपण येण्याची विनंती करत आहोत असे मानतो. ऐसा येईबाचे महत्त्व म्हणजे काय, तर भक्ती आणि श्रद्धा. साईबाबांवरील भक्ती आणि श्रद्धेचे हे प्रतीक आहे. भक्त साईबाबांना त्यांच्या मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी बोलवण्यासाठी या वाक्याचा उपयोग करतात, है ना. साईबाबांचे मुख्य स्थान काय आहे? शिर्डी आहे. तर ऐसा येईबा हे वाक्य शिर्डी गावाशी संबोधित आहे, है ना, त्या संबंधी आपण त्यांना म्हणतोय. आणि साईबाबांच्या भक्तासाठी हे खूप आहे. साईबाबा हे सर्वव्यापी आहेत, है ना, आणि त्यांचे भक्त त्यांना कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही परिस्थितीत आठवू शकतात. आणि आपण त्यांना असं आठवतो की प्रार्थना ही मनःशांतीसाठी आपण करतो, है ना. आणि मनःशांती आपल्याला जर मिळाली तर आपण सगळं जग जिंकल्यासारखं आहे. त्यामुळं साईबाबांची ही प्रार्थना आपण फक्त मनःशांतीसाठी आणि आपल्या मार्गदर्शनासाठी म्हणूयात. हां, जय साईबाबा.